बरोबर आहे मागील पंचवीस तारखेपासून एक दिवसाळ घरफोडी होत होती त्यानुसार अनुषंगाने डीबी पथकाने एक सापडा रचून ते आरोपीला ताब्यात घेतले पी सी आर दरम्यान तीन गुन्हे उघडकीस आलेले बरोबर आहे आरोपीचं नाव रोहित भगत आहे यश भावे रोहित भगत हा तीन घरपुड्याचा आरोपी आहे वाटोड्याला पण आहे भुलकेश्वरला पण आहे अजिनीला पण घरपुडी दाखल आहे तो अजनीत येत राहतो त्याला पकडल्यानंतर तर तो पाचपाल एरियातलं लष्करी बाग गल्ली नंबर सात मधले येश भावे त्याला सोबत घेतलं आणि एक विधी संघर्षित बालक असे तीन आरोपी आहे तिन्ही आरोपी ताब्यात घेऊन तीन गुन्हे उघडकीस झालेले आहेत त्याच्यात गुन्ह्यात वापरलेलं वाहन आणि टोटल गेलेला मुद्देमाल जवळपास दोन लाख सदतीस हजार सहाशे बावीस रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेले आहे या पथकाच्या कामगिरीच्या मागे पी प्या, एस आय डीबी पथकाचा रणजित माजगावकर आहे हवालदार लक्ष्मण शेंडे किशोर गरवारे तायडे पंकज डबरे राकेश सिंग प्रशांत कोसरे पद्माकर उके ड्रायवर लिचडे आणि महिला मलदार प्रीती थोरात अशा टीमने ही कारवाई केलेली आहे